Namaskar Amravati. Amravati जिल्हा आरोग्य विभागात महत्त्वाचा प्रशासकीय बदल झाला असून डॉ. विनोद पवार यांनी जिल्हा शल्य चिकित्सक पदाची अधिकृत सूत्रे स्वीकारली आहेत. यापूर्वी या पदावर कार्यरत असलेले डॉ. दिलीप सौंदळे यांची क्षयरोग सहसंचालकपदी नियुक्ती झाल्याने जिल्हा शल्यचिकित्सक पद रिक्त झाले होते. डॉ. विनोद पवार हे यापूर्वी जिल्हा स्त्री रुग्णालयाचे अधीक्षक म्हणून कार्यरत होते. त्यांनी 23 डिसेंबर रोजी जिल्हा शल्यचिकित्सक पदाचा पदभार स्वीकारला. या प्रसंगी जिल्हा सामान्य रुग्णालयातील अधिकारी व कर्मचारी वर्गाच्या वतीने डॉ. पवार यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी प्रतिक्रिया देताना नवनियुक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉ. विनोद पवार यांनी सांगितले की आरोग्य विभागासमोर अनेक अडचणी आणि आव्हाने असली तरीही येणाऱ्या काळात आरोग्य सेवेत सुधारणा करण्यासाठी प्रयत्न केले जातील.
मी डॉक्टर विनोद पवार, जिल्हा शल्यचिकित्सक, जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती येथे आजच रुजू झालेलं आहे आणि आपल्याकडे भरपूर चॅलेंजिंग गोष्टी आहे आरोग्यसेवेमध्ये. तर निश्चितच आपण आता <clears throat> येणाऱ्या काही काळामध्ये निश्चितच भरपूर प्रमाणात सुधारणा आपण करूया. जी सेवा आहे जी सेवा आपण सध्या देत आहे याच्यापेक्षा आणखी जे चांगल्यात चांगली देता येईल आपल्याला आणि लोकांची सेवा करता येईल या दृष्टीने आपण निश्चितच प्रयत्न करणार आहे आणि माझी टीम आणि मी आम्ही सोबतच आता पुढं वाटचाल करणार आहे. तेव्हा आपणा ग्वाही देतो आणि आपण अपेक्षाही ठेवू शकता आमच्याकडनं की निश्चितच आपलं अमरावती जिल्ह्यातले आहे, त्याच्यानंतर मेळघाट आहे, मेळघाटमधलं कुपोषण, माता मृत्यू हे निश्चितच कमी होईल. आपण त्याच्याकडे आणखी चांगल्या दृष्टीने आणि चांगल्या गतीने आणि चांगल्या प्रकारे सेवा देण्याची प्रयत्न करूया.